शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून तुमचं विमानतळ, श्रीमंताची भाकरी कधी तुम्ही भाजणार आहे? ज्यावेळेस गरिबाच्या पोटावर तुम्ही थयथया नाचाल. पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या पोटावर, आयुष्यावर, भवितव्यावर आणि त्यांच्या संसारावर अदानी अंबानींना किंवा मोठ्या श्रीमंताला नाचवायचंय, त्यावेळेस तुमच्या विकासाची भाकरी भाजली जाईल. शेतकऱ्यांचा विरोध असेल तर अजिबात विमानतळ झालं नाही पाहिजे. पुरंदर विमानतळावर अजितदादा का गप्प आहेत? पुरंदर विमानतळावर एकनाथ शिंदे का गप्प आहेत? देवेंद्र फडणवीस साहेब का गप्प आहेत? भूमिपुत्र जर उद्ध्वस्त झाला, उद्या त्याच विमानतळावर नोकरी करणारे कोण असतील? एकदम पुणे विमानतळावर जाऊन बघा, सगळे हिंदी भाषिक असतात. तुमच्या माझ्या हातात काही नसतं. साधे स्वीपर पासून ते विमान उडवण्यापर्यंत सगळे परप्रांतीय असतात. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करू नका. फडणवीस साहेब, शेतकऱ्यांना गोळ्या घालण्याची तरी पोलिसांना परवानगी द्या, कारण शेतकरी बिगर जमिनीचं जगू शकणार नाहीत. अजितदादा, तुमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या मनाच्या विरुद्ध जर तुम्ही जमिनी हडपणार असाल तर तुम्ही शेतकरी विरोधी तर आहातच, परंतु त्यांच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याची सरकारनं सुपारी घेतली का, याचा सुद्धा प्रश्न लोक विचारतायत आणि याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. म्हणून एकनाथ शिंदे साहेब, शेतकऱ्यांच्या बायका तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? शेतकऱ्यांची पोरं तुमच्या कुणीच लागत नाहीत का? ज्या बहिणीची पोरं, ज्या बहिणीची पोरी, ज्या बहिणीचा नवरा आंदोलनामध्ये संघर्ष करतोय, एकनाथ शिंदे साहेब, तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशाने त्याच लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला जनावरासारखं मारलं जात आहे. त्याच लाडक्या बहिणीवर सुद्धा हात उगारले जात आहेत. त्या लाडक्या बहिणीच्या पोराला सुद्धा अत्यंत लाठीकाठ्याने पोलिसांकडून मारलं जात आहे. मग शेतकरी स्वतः इच्छा मरणाची मागणी करतोय. फडणवीस साहेब, शिंदे साहेब, पवार साहेब, तुम्ही ती परवानगी देणार का? काय करायचंय तुमचं विमानतळ? विमानतळामध्ये त्या तालुक्यातली लोक कुठं फिरायला जाणार आहेत का? ज्यांच्या जमिनी जाणार आहेत, ज्यांच्या जमिनी तुम्ही धमक्या देऊन त्यांना भुलथापांना बळी पाडून तुम्ही बळकावण्याचं काम करताय.
आणि तो पुरंदर तालुका या महाराष्ट्राची अस्मिता आहे. तिथं जर शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागत असेल, फडणवीस साहेब कुठंतरी चुकतंय, पवार साहेब कुठंतरी चुकतंय, शिंदे साहेब कुठंतरी चुकतंय, याच्याकडे लक्ष द्या. शेतकऱ्यांची पोरं झोपलीत का? शेतकऱ्यांवर विसंबून असणारी सगळी इतर लोक झोपलीत का? ज्या गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांचे नातेवाईक कुठे आहेत? त्या नातेवाईकांना आपल्या पाहुण्या रावळ्यांच्या जमिनी जात आहेत आणि ते मूग गिळून लांबून तमाशा जर बघत बसलेले असतील तर तुमच्यासारखे गद्दार दुसरे कुणी नसतील, हे फक्त लक्षात ठेवा. मित्रांनो, मी पुरंदर तालुक्यामध्ये जे विमानतळ होऊ घातलंय, गेली 7-8 वर्ष झालं पुरंदर विमानतळाचा प्रश्न प्रलंबित आहे. कारण भूमिपुत्रांचा, शेतकऱ्यांचा, तिथल्या मायबाप जनतेचा विरोध आहे. तुमच्या विकासाच्या नावाखाली आमचे संसार उद्ध्वस्त करू नका, ही त्यांची आर्त भावना आहे. मराठवाड्यात जसा दुष्काळ असतो तसा दुष्काळ पुरंदर तालुक्यामध्ये असतो. तो दुष्काळ नकोय कुणाला. त्यांना त्यांच्या शेती कसायची आहे, त्यांना त्यांच्या मुलाबाळांना मोठं करायचंय आणि वडिलोपार्जित जी पिढ्यानपिढ्या आलेली जमीन आहे ती ताब्यात ठेवायची, ही त्या शेतकऱ्यांची भावना आहे. पण शेतकऱ्यांची भावना त्या देवेंद्र फडणवीसांना कसं कळणार? शेतकऱ्यांची भावना भाजपवाल्यांना कळणार नाही. शेतकऱ्यांची भावना अजित पवारांना कळते का? शेतकऱ्यांची भावना एकनाथ शिंदे पर्यंत लाडक्या बहिणीची जी करुण किंकाळी आहे ती पोचत नाही का शिंदे साहेबांच्या कानावर? सरकार भैरव झालंय का? सरकार मुख गिळून गप्प बसलंय का? सरकार छोपेचं सोंग घेण्याचं ढोंग करतंय का? हा माझा थेट सवाल आहे, याच मुद्द्यावर चर्चा करतोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, एक नवीन विषयावर चर्चा करतोय. तुमचा माझा बाप शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांवर कुठेही महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी अडचणीत असू द्या, त्यांच्यावर कुणी हल्ला करत असेल, हा Santosh Shinde शेतकऱ्यांचा पोरगा बोलल्याशिवाय राहणार नाही. पुरंदरच्या शेतकऱ्यांसाठी मागच्या 5-6 वर्षापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही पुरंदर तालुक्या सहित पुण्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यावेळेस आंदोलनात होतो, शेतकऱ्यांच्या सोबत आहोत.
जे शेतीचे मालक जो निर्णय घेतील तो तुम्हाला आम्हाला मान्य असला पाहिजे, मान्य विकास झाला पाहिजे. पण वांझोटा विकास काही कामाचा नाही, भरकटलेला विकास काही कामाचा नाही, पिसाळलेला विकास काही कामाचा नाही आणि भांडवलदारांची, श्रीमंताची किंवा अदानी अंबानीची घरं भरणारा विकास आम्हाला नको आहे. म्हणून मी शेतकऱ्यांच्या पाठीशी, म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, पुरंदर तालुक्यामध्ये खानवडी पासून चा संपूर्ण वरचा भाग, ज्या भागामध्ये विमानतळ होऊ घातलंय, सरकारने वेगळ्या वेगळ्या परवानग्या आणि वेगळ्या वेगळ्या गप्पा मारल्या जात आहेत, हजारो कोटी रुपये खर्च केले जात आहेत, शेतकऱ्यांना सुद्धा आमिष दिले जात आहेत. भूमिपुत्र स्थानिक शेतकरी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत विमानतळाला विरोध करतायत. स्थानिक आमदार स्वतःच्या इच्छेपुढं, स्वतःच्या अट्टहासापुढं किंवा हट्टापुढं शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्याचं काम करतायत. सरकार त्याला धार्जिण आहे. पुरंदर पासून बारामती, अर्थात जिथं नियोजित विमानतळ आहे तिथून बारामती किती किलोमीटर आहे? बारामतीला सुद्धा एक छोटस विमानतळ आहे, मग तेच मोठं विमानतळ का होत नाही? विनाकारण पुरंदरवरच बोजा का? पुरंदरकरांच्या जमिनी का त्या ठिकाणी बळकावायच्या? महाराष्ट्राला माहितीये का पुरंदर तालुक्यामध्ये काय झालंय? पुरंदर तालुक्यातली लोक कदाचित तो इतिहास विसरलेत, कारण मी जबाबदारीने हे वाक्य याच्यासाठी बोललो. पुरंदर तालुक्यात कुठेही फिरून दाखवा, एक छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो दाखवा, एक छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा दाखवा. छत्रपती संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाला साजेस पुरंदर तालुक्यात पुरंदर किल्ला जर सोडला तर बाकी काही नाही. तो सुद्धा पुरंदर किल्ला भारतीय सैनिकाच्या मिलिटरीच्या ताब्यात आहे. तिथं स्थानिकांना काय बाहेरच्यांना सुद्धा परवानगीशिवाय प्रवेश मिळत नाही. पुरंदर किल्ल्यावर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा नाही. तो हा पुरंदर तालुका आहे. पुरंदर तालुक्याबद्दल मला जेवढं प्रेम आहे तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना पण नसेल, कारण मी एक शंभू प्रेमी आहे. वर्षानुवर्ष 20-25 वर्षापासून तिथं जातो, परंतु सासवडमध्ये किंवा एकंदरीत पुरंदर तालुक्यामध्ये आतापर्यंत संभाजी महाराजांची एवढी कार्यक्रम झाले, पण एका सुद्धा स्थानिकांना छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा करता आला नाही. म्हणजे ज्या पुरंदर तालुक्यामध्ये विमानतळ होणार आहे तिथल्या भूमिपुत्रांनी जर ठरवलं असता आणि एक पुतळा उभा केला असता, खूप काही झालं असतं. पण विषय वेगळा आहे. त्याच छत्रपती संभाजी महाराजांचा 14 मेला ज्या पुरंदर किल्ल्यावर जन्म झाला त्याच भूमीमध्ये विमानतळ होऊ घातलंय, पण स्थानिक भूमिपुत्राचा शेतकऱ्यांचा विरोध आहे. मला इतकं दुर्दैव वाटलं, शेतकऱ्यांचा तुम्ही मागापासून फोटो पाहताय.
काल पुरंदर तालुक्यामध्ये त्या विमानतळाचं सर्वेक्षण करण्यासाठी आणि ड्रोनद्वारे ती जमीन सगळी मोजण्यासाठी त्या विभागाचे अधिकारी कर्मचारी आले होते. सगळे गाव जमलं, एक गाव जमलं नाही, आसपासची पण गावं जमली आणि ड्रोननी जी काही मॅपिंग करत होते, जी काही मोजणी करत होते त्याला विरोध केला. जनावरासारखं अमानुष पद्धतीनं शेतकऱ्यांना पुरंदर तालुक्यातल्या त्या सासवडच्या शेतकऱ्यांना मारलं. वाईट वाटलं. शेतकरी थांबले नाहीत. माता भगिनी रक्तबंबाळ झाल्या, शेतकरी रक्तबंबाळ झाले, कुणाची डोके फुटली, कुणाच्या अंगाला इजा झाल्या. सगळं खरं तर हे सगळं आणि सगळं फडणवीस सरकार करतंय. गृहमंत्री कोण आहेत? गृहमंत्र्याचाच आदेश असेल, त्यांना उत्तर द्यायचंय तिकडं मोदींना. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना उत्तर देण्याची हिंमत सरकारमध्ये नाही. पुरंदर विमानतळावर अजितदादा का गप्प आहेत? पुरंदर विमानतळावर एकनाथ शिंदे का गप्प आहेत? देवेंद्र फडणवीस साहेब का गप्प आहेत? जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर अजिबात विमानतळ झालं नाही पाहिजे. एक शंभूप्रेमीचा आणि संभाजी ब्रिगेडचा सुद्धा या विमानतळावर विरोध या गोष्टीसाठी असेल, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून तुमचं विमानतळ, श्रीमंताची भाकरी कधी तुम्ही भाजणार आहे? ज्यावेळेस गरीबाच्या पोटावर तुम्ही थयथया नाचाल. तुम्हाला पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या पोटावर, आयुष्यावर, भवितव्यावर आणि त्यांच्या संसारावर अदानी अंबानींना किंवा मोठ्या श्रीमंताला नाचवायचंय, त्यावेळेस तुमच्या विकासाची भाकरी भाजली जाईल. तो विकास जर अशा पद्धतीचा असेल तर काही कामाचा नाही. मित्रांनो, या माध्यमातून एकच विनंती करायची आहे मला, तुम्ही पुरंदर तालुक्यातले, सासवड परिसरातले किंवा पुणे शहरा परिसरातले, तुम्ही कुठलेही असू द्या, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात पाहिला जातो, मला विश्वास आहे. पण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. भूमिपुत्र जर उद्ध्वस्त झाला, उद्या त्याच विमानतळावर नोकरी करणारे कोण असतील? एकदम पुणे विमानतळावर जाऊन बघा, सगळे हिंदी भाषिक असतात. तुमच्या माझ्या हातात काही नसतं. साधे स्वीपर पासून ते विमान उडवण्यापर्यंत सगळे परप्रांतीय असतात. पुरंदरचं विमानतळ जरी झालं तरी उद्या भलं बाहेरच्या पोरांचं होणार आहे, शेतकऱ्यांचं नाही. पैसे पैसे किती द्याल तुम्ही पैसे? आतापर्यंत एवढ्या लोकांनी गुंठ्यावारी करून जमिनी विकल्या. ज्यांनी जमिनी विकल्या आज त्याच जागेवर ते वॉचमॅन म्हणून काम करतात. शेतकरी वॉचमॅन म्हणून आहे आणि प्लॉट धारक बाहेरचे आहेत. हा इतिहास झालाय आता.
जागे व्हा. आज जमीन विकली, उद्या भिकेला लागाल. शेतकऱ्यांना तेच करायचं नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर होऊया, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूया. आणि शेतकऱ्यांची पोर असाल, बाप तुमचा शेतकरी असेल, पण तुम्ही आनंदात सुखात असाल, फक्त आपल्या त्या भावांसाठी पाठीशी राहायचंय. काल मी आमच्या एका सहकारी मित्राचं भाषण ऐकलं तिथं, आमच्या जमिनी तर आम्ही देणार नाही, आम्हाला मारायचं उद्ध्वस्त करायचं असेल तर आम्ही स्वतः जीव देतो, आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्या. हे वाक्य हृदय पिळून टाकणार आणि मानसिकतेला उद्ध्वस्त करणार आहे. इतकं पुरंदर वासियांच्या, भूमिपुत्रांच्या जीवावर जर कोण उठत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस जागे व्हा, म्हणून अजित पवार जागे व्हा, एकनाथ शिंदे जागे व्हा, स्थानिक आमदार जागे व्हा. उगेच लांगुल चालन करायचं म्हणून शेतकऱ्यांचं आयुष्य भविष्य आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त करू नका. आम्ही मात्र त्यांच्या पाठीशी आहोत, आहोत ना? मग त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नुसतं पाहू नका, इतरांना शेअर करा. नुसतं बेल आयकॉन प्रेस करू नका, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आलं पाहिजे. हे खरं तर मी सुरुवातीला सांगितलं पाहिजे, पण हा विषय एवढा गंभीर आहे की मी सुरुवातीला बाकीच्या गोष्टी नाही सांगू शकत. तुम्ही जर आतापर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल तर प्रत्येक व्हिडिओ हा पाहत चला, नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे आपले विचार, आपलं मत हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. भूमिपुत्रांसाठी लढूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत सुट्टी द्यायची नाही, लढत राहायचं. आपण सगळे तुमच्या सोबत आहे.